नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण एक केस स्टडी बघणार आहोत. तर ग्राम स्वास्थ्य आणि पोषण दिनाच्या दरम्यान महिला सभेमध्ये माया महिलांच्या आहारासंबंधी चर्चा करत होती. एका महिलेने प्रश्न विचारला, जेव्हा शरीरात रक्ताची कमतरता असते तेव्हा कोणते अन्नपदार्थ सेवन करणे इष्ट असते? मायाने त्या महिलेशी संपर्क साधला तेव्हा समजले की त्या महिलेची मुलगी चार महिन्याची गर्भवती आहे आणि ती सदैव थकलेली असते. मुलगी तेवीस वर्षाची असून ती तिची गर्भावस्थेची चौथी वेळ होती. तिची इतर तीन अपत्ये लहान होती. सर्वात मोठ्या मुलाचे वजन पा वय पाच वर्षे आणि तिसरे मूल अजून अंगावर पीत आहे. तर ही केस स्टडी आहे. त्यामध्ये ग्राम आरोग्य पोषण दिनाच्या दिवशी महिला सभेमध्ये माया महिलांच्या आहारासंबंधी चर्चा करत असते. म्हणजे आशा, माया म्हणजे आशा आपण आहोत. तर ती महिलांच्या आहाराबद्दल महिला सभेमध्ये चर्चा करत आहे. तर त्या चर्चेच्या वेळी एक महिला त्यांना प्रश्न विचारते की जेव्हा शरीरात रक्ताची कमतरता असते तर काय काय आहार घ्यावा लागते किंवा कोणते कोणते अन्नपदार्थ सेवन करावे लागतात. मग त्यानंतर माया त्या महिलेला संपर्क करून विचारते. तेव्हा मग ते बोलण्यातून ती महिला सांगते की माझी मुलगी जी आहे ती चार महिन्याची गर्भवती आहे आणि ती नेहमी थकलेली असते. माझी मुलगी तेवीस वर्षाची असून तीही चौथ्यांदा गर्भवती आहे. तिचे तीन अपत्ये लहान आहेत. मोठ्या मुलाचे वय पाच वर्ष आहे आणि तिसरे मूल अजून अंगावर पीत आहे. तर अशा प्रकारे ही केस स्टडी आहे. तर आता आपण त्यावरील प्रश्न बघूया. गर्भवती महिलांमध्ये रक्तक्षय होण्याचे कारण सांगा. रक्तक्षयाचे निदान तुम्ही कसे कराल? एक आशा म्हणून गर्भवती महिलांमध्ये रक्तक्षय होण्याचे आपल्याला कारणे सांग विचारलेली आहेत. तर गर्भवती महिला फक्त तेवीस वर्षाची असून चौथ्या वेळेला गर्भवती आहे. तर प्रश्न बघा काय आहे, गर्भवती महिलांमध्ये रक्तक्षय होण्याचे कारण सांगा. तर ही जी गर्भवती महिला आहे तिला तिच्यामध्ये जे रक्तक्षय झालेला आहे तर त्याचे आपल्याला कारण विचारले आहे. तर ती जी गर्भवती महिला आहे ती खूप कमी वयामध्ये माता झालेली आहे. आज आज तिचे वय तेवीस वर्ष आहे आणि तिचा मोठा मुलगा जे आहे तो पाच वर्षाचा आहे. म्हणजे तिचे वय पहिल्या मुलाच्या वेळी अठरा एकोणीस वर्ष असाल आहे आणि तिचे जे आता चौथे मूल आहे तर ते मूल अजूनही, जे तिसरे मूल आहे ते अजूनही तिच्या अंगावर पित आहे आणि ती गर्भवती आहे. तर हे जे कारण आहे, कमी वयामध्ये ती महिला आहे ती चौथ्यांदा माता बनत आहे. तर हे जे कारण आहे ते रक्तक्षयाचे तिच्यामध्ये कारण आहे, रक्तक्षय होण्याचे कारण आहे. त्यानंतर आहे रक्तक्षयाचे निदान तुम्ही कसे कराल? तर आपण तिचे निदान तिचे रक्तक्षयातली हिमोग्लोबिन तपासून आपण तिचे रक्तक्षयाचे निदान करू. त्याच्यानंतर आहे ह्या महिलेला रक्तवाढीसाठी कोणत्या अन्नपदार्थाचे सेवन करण्याचा सल्ला आशा म्हणून तुम्ही घ्याल? तर आपण तिला सल्ला काय घेऊ? तर तिच्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, सालीसकट डाळी, ज्वारी, बाजरी, गूळ, मांस आणि मटण, मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असणारी फळे, आंबा, पेरू, संत्री. तर आपण तिला आहारामध्ये काय काय सल्ला देणार आहोत? तर नियमित हिरव्या पालेभाज्या, जसं आपण प्रत्येक मीटिंगमध्ये सभेमध्ये सांगतो की तुम्ही आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या नियमित घ्या. ज्या डाळी आहेत त्या सालीसकट वापरा, कारण डाळीमध्येच प्रोटीन्स असते. ज्वारी बाजरी वापरा. गूळ आहे, गुळामध्ये भरपूर आयरन आहे ते वापरा. मांस आणि मटण याच्यामध्ये भरपूर प्रोटीन्स असते, आयरन असते, हे वापरा. त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असणारी फळे जसे की आंबा, पेरू, संत्री. तर जे व्हिटॅमिन सी आहे याच्यामुळे लोहाचे शोषण होते. तर हे जे फळं आहे ते आपण ऋतुमानानुसार खायला सांगत असतो. तर अशा प्रकारे ही जी केस स्टडी केस स्टडी आहे, आपल्या जर कार्यक्षेत्रामध्ये अशी जर महिला आढळली तर आपल्याला तिला हे सल्ला द्यायचा आहे, समुपदेशन करायचं आहे आहाराबद्दल आणि आपल्याला समजून येईल की तिची कमी वयामध्ये ती माता झाल्यामुळे तिला रक्तक्षय झालेला आहे. तर अशा प्रकारे ही केस स्टडी आहे आणि अशाच आपण केस स्टडी आपण अजून बघू समोरच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्याला काम करताना गावामध्ये अशा प्रकारच्या केस स्टडीची खूप मदत होणार आहे की एखादी जर अशी गोष्ट आपल्यासमोर आली किंवा आपल्या गावामध्ये घडली तर आपण काय करू शकतो आणि त्या महिलेला आपण काय मदत करू शकतो. तर अशा प्रकारे ही केस स्टडी आहे. तर आजचा व्हिडिओ मैत्रिणींनी इथे समाप्त करत आहे. परत भेटू आपण अशाच एका केस स्टडीसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.